डॉक्टर म्हणतात की फर्टाईल विंडोमध्ये तुम्हाला अल्टरनेट डेज रिलेशनशिप ठेवलं पाहिजे, जेणेकरून तुमचं सक्सेसफुल इम्प्लांटेशन होईल. आणि ती फर्टाईल विंडो फाइंड आउट करण्यासाठी गरजेचं आहे ओव्ह्युलेशन डे. तुम्हाला तुमचा ओव्ह्युलेशन डे माहिती आहे का? नसेल माहिती तरी काळजी करू नका, कारण आज मी तुम्हाला शिकवणार आहे की आपला ओव्ह्युलेशन डे कसा कॅल्क्युलेट करायचा. सो तुमच्या पिरियडचा जो डे 1 आहे तो आपल्याला डे 1 कन्सिडर करायचा आहे. अशी तुमची 28 दिवसाची सायकल असेल तर तुम्हाला 14 या नंबरला त्यातून मायनस करायचं आहे. मग 14वा दिवस तुमचा ओव्ह्युलेशन डे आहे. जर तुमची पिरियड सायकल 30 दिवसाची आहे तर परत तुम्हाला 14च मायनस करायचे, म्हणजे 16वा दिवस तुमचा ओव्ह्युलेशन डे आहे. सो त्या 16वा दिवस किंवा 14वा दिवस ह्याच्या जो पर्टिक्युलर ओव्ह्युलेशन डे आहे त्याच्या आधीचे 4 दिवस आणि त्याच्यानंतरचे 4 दिवस, म्हणजे आता समज 14वा दिवस आहे तर तुम्हाला 10 ते 18 हा जो पिरियड आहे तुमच्या सायकलचा तर तो आहे तुमचा फर्टाईल विंडो. त्या काळात तुम्हाला फिजिकल रिलेशनशिप ठेवायचे जेणेकरून तुमचे सक्सेसफुल इम्प्लांटेशन होईल. त्याचबरोबर ओव्ह्युलेशनचे काही सिम्पटम्ससुद्धा आहेत, तर तुम्हाला ते जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही आत्ता कमेंट बॉक्समध्ये OS mention करा, म्हणजे त्यासाठी स्पेशल रील आम्ही तुमच्यासाठी नक्की बनवू.